नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलो महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा टोमॅटो बाजारभाव. नाशिक टोमॅटो बाजारभाव, पुणे टोमॅटो बाजारभाव, मुंबई टोमॅटो बाजारभाव, अहिल्यानगर टोमॅटो बाजारभाव, नागपूर टोमॅटो बाजारभाव. महाराष्ट्रात सर्वाधिक बाजारभाव पनवेल या ठिकाणी चार हजार रुपये प्रति क्विंटल प्रमाणे मिळाला आहे. नाशिक, पुणे, मुंबई, नागपूर, संगमनेर, पनवेल, अहिल्यानगर, सोलापूर, कोल्हापूर सर्व ठिकाणचा लेटेस्ट टोमॅटो मार्केट रेट. गेल्या काही दिवसामध्ये महाराष्ट्रात टोमॅटो बाजारमध्ये मोठी चढ उतार झाली आहे. सरासरी टोमॅटो बाजारभाव वीस ते तीस रुपये आपल्याला सर्व ठिकाणी पाहायला मिळते. आज सर्वाधिक टोमॅटो बाजारभाव पनवेल या ठिकाणी चाळीस रुपयापर्यंत गेलेले आहे. तसेच अहिल्यानगर असेल, संगमनेर असेल, नाशिक असेल, पुणे असेल, कोल्हापूर असेल, सरासरी टोमॅटोचा दर आजच्या मितीला वीस ते तीस रुपयापर्यंत आपल्याला पाहायला मिळत आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटचा latest tomato update rate, tomato बाजारभाव लाईव्ह बघण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाल्यामुळे टोमॅटोच्या बाजारामध्ये येत्या काही दिवसामध्ये अजून मोठ्या प्रमाणात वाढ होणे अपेक्षित आहे. चला तर जाणून घेऊया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील लेटेस्ट टोमॅटो मार्केट रेट, आजचा टोमॅटो बाजारभावाचा लेटेस्ट अपडेट रेट काय आहे. यामध्ये सर्वात कमी बाजारभाव, सर्वाधिक बाजारभाव आणि सरासरी बाजारभावाचा अपडेट रेट आपण जाणून घेणार आहोत. पहिलं मार्केट आहे, या ठिकाणचा बाजारभाव बघायचा आहे आपल्याला. बघा, नागपूर मार्केट चारशे सत्तर क्विंटल आवक या ठिकाणी आलेले आहे. दोन हजार ते अठ्ठावीसशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव नागपूर शहरामध्ये सरासरी दर वीस ते अठ्ठावीस रुपयापर्यंत नागपूरचा टोमॅटो मार्केटचा अपडेट रेट आहे. त्याचप्रमाणे मुंबई मार्केट अठराशे दहा क्विंटल आवक आले, सोळाशे ते दोन हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव मुंबई मार्केटमध्ये सरासरी दर सोळा ते वीस रुपयापर्यंत बाजारभाव मुंबई या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. कोल्हापूर मार्केट तीनशे ब्याऐंशी क्विंटल आवक आले, एक हजार ते पंधराशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव कोल्हापूर मार्केटमध्ये सरासरी दहा ते पंधरा रुपये. पनवेल मार्केट सातशे पस्तीस क्विंटल आवक आले, पस्तीसशे ते चार हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव पनवेल मार्केटमध्ये सरासरी पस्तीस ते चाळीस रुपयाचा बाजारभाव मिळत आहे. पुणे मार्केट तीन हजार चारशे चौतीस क्विंटल आवक आले, सहाशे ते दोन हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव पुणे शहरामध्ये सरासरी सहा रुपये ते वीस रुपयापर्यंत बाजारभावाचा अपडेट पुणे या ठिकाणी. चंद्रपूर मार्केट पाचशे क्विंटल आवक आले, बाराशे ते अठराशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव चंद्रपूर मार्केटमध्ये सरासरी दर बारा ते अठरा रुपयेपर्यंत लेटेस्ट आजचा टोमॅटो मार्केटचा अपडेट रेट आहे. तसेच महाराष्ट्रातील महत्त्वाचे मार्केट अमरावती असेल पंधराशे ते दोन हजार, पुणे खडकी सहाशे ते सोळाशे रुपये, पुणे पिंपरी सोळा चौदाशे ते दोन हजार रुपये, कामठी दोन हजार ते पंचवीसशे रुपये, पनवेल तीन हजार ते चार हजार रुपये, सोलापूर पाचशे ते पंचवीसशे रुपये, पुणे खडकी आठशे ते एक हजार रुपये, अकलूज पाचशे ते पंधराशे रुपये, कळमेश्वर पंधराशे ते दोन हजार रुपये, विटा आठशे ते बाराशे रुपयापर्यंत बाजारभाव, चंद्रपूर बाराशे ते दोन हजार रुपये. महाराष्ट्रातील महत्त्वाचे अपडेट जाणून घेण्यासाठी.